सांगलीतील माध्यमिक वेतन पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांना मनमानी हुकुमशाही पद्धतीचा बेकायदेशीर कारभार सुरू आहे. गेल्या 5 ते 6 वर्षापासून त्रुटी दूर करूनही अनेक शिक्षकांची वैद्यकीय व थकीत बिले जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवली आहे. काही विशिष्ट बिले मात्र तातडीने काढली जातात. या सर्व प्रकारची चौकशी करून संबंधित दोषी कर्मचाऱ्यांवर तातडीने कारवाई करावी, थकीत बिले काढावेत, अन्यथा 28 एप्रिलपासून बेमुदत उपोषण करण्याचा इशारा माध्यमिक व उच्च माध्यमिक विभाग जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू जाधव यांनी दिला आहे. सांगली माध्यमिक वेतन पथकाकडून शासनाचा दप्तर दिरंगाई व झिरो पेंडन्सी कायदा आणि विभागीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर यांच्या आदेशाचे सर्रास उल्लंघन करून माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वैद्यकीय व थकीत बिले काढली जात आहेत. तसेच माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची वैद्यकीय व थकीत बिलांतील त्रुटी पूर्ण करून देखील जाणून बुजून 4-5 वर्षे बिले काढली जात नाही. मात्र काही बिले कार्यालयामध्ये जमा केल्यानंतर तात्काळ काढली जातात. यामागचे गूढ बंगाल शोधण्याची गरज आहे. याबाबत अनेक शिक्षकांच्या लेखी तक्रारी संघटनेला प्राप्त झालेल्या आहेत. वेतन पथकाचा कारभार मनमानी, हुकुमशाही आणि बेकायदेशीर पद्धतीने चालू आहे. अशा बेकायदेशीर पद्धतीने कारभार करणाऱ्या माध्यमिक वेतन पथकातील कर्मचाऱ्यांची चौकशी करून कारवाई करावी. तसेच 5 ते 6 वर्षांपासून थकीत बिले जी वेतन पथकाच्या भोंगळ कारभारामुळे राहिलेली आहेत त्या सर्व बिलांसाठी पुन्हा एकदा ऑनलाईन टॅब उपलब्ध करून सर्व थकीत बिले मंजूर करण्यात यावीत, अन्यथा 28 एप्रिलपासून बेमुदत उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा निवेदनामध्ये देण्यात आला आहे. यावेळी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष लाखन मकानदार, सचिव कलीम नदाफ, कार्याध्यक्ष सचिन इंगोले यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक जुनी पेन्शन संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष बापू दाभाडे सर, जिल्हा उपाध्यक्ष लाखन मकानदार सर, जिल्हा कार्याध्यक्ष सचिन इंगोले सर व मनपा अध्यक्ष इम्रान मुजावर सर, तसेच इतर सर्व शिक्षक बंधू माध्यमिक उच्च माध्यमिक भ्रष्ट हुकुमशाही मनमानी कारभाराविरुद्ध आम्ही गेल्या महिन्यात निवेदन दिलेलं होतं. त्या निवेदनावर कुठलीही प्रतिक्रिया व कारवाई न झाल्यामुळं आम्ही 28 एप्रिल रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहोत. आमरण उपोषण बसण्याचं एकमेव कारण, माध्यमिक वेतन पथकाकडून लोकशाही मार्गानं संघटनेचे पदाधिकारी निवेदन देतात, सरळ धुडकावून लावतात. त्याच पद्धतीने शासनाचा कुठलाही कायद्याचं ते अंमलबजावणी करत नाही, पायमल्ली करतात. तसेच वरिष्ठांच्या अधिकाराची सर्रास पायमल्ली करतात. शिक्षकांची थकीत बिलं ही 5-5 6-6 वर्ष मुद्दाम पेंडिंग ठेवली जातात. त्याचबरोबर त्रुट्या काढल्या जातात, त्रुट्या पूर्ण करूनसुद्धा पुन्हा त्रुट्या ठेवल्या जातात. तर काही शिक्षकांची बिलं ही तात्काळ काढली जातात. अशा मनमानी भ्रष्ट कारभाराविरुद्ध आम्ही व सर्व शिक्षक बंधू 28 एप्रिल रोजी आमरण उपोषणाला बसणार आहोत. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील सर्व शिक्षक बंधूंना व संघटनेचे अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे की 28 एप्रिल रोजी माध्यमिक वेतन पथकाचा भ्रष्ट मनमानी कारभाराविरुद्ध आमरण उपोषणात उपस्थित राहावे ही नम्र विनंती.